नमस्कार मित्रांनो, मराठी रेलटेलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. vande bharat express, भारतातील प्रीमियम ट्रेनपैकी एक, आता थेट नांदेडपासून मुंबईपर्यंत धावणार आहे. रेल्वे मंत्रालयाने नुकतीच अधिकृत घोषणा केली असून जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आता हजूर साहिब नांदेडपर्यंत वाढवण्यात आली आहे. या निर्णयामुळे मराठवाड्यातील नांदेड, परभणी, जालना आणि आसपासच्या जिल्ह्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. चला, या ट्रेन एक्सटेन्शनबद्दल सविस्तर माहिती घेऊया. आधी पाहूया या ट्रेनचा नंबर आणि वेळापत्रक. ट्रेन नंबर 20705 Vande Bharat express आता सकाळी 5 वाजता नांदेडवरून सुटेल व ही ट्रेन मुंबई CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी पोहोचेल. वाटेत ती काही ठराविक ठिकाणी थांबेल, जे प्रवाशांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर या ट्रेनचे जे मुख्य स्टॉप्स आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. ही ट्रेन परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुढे मनमाड, नाशिक रोड, कल्याण, ठाणे, दादर मार्गे शेवटी CSMT मुंबईला पोहोचेल. परतीच्या दिशेने ट्रेन नंबर 20706 ही दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी CSMT Mumbai येथून निघेल आणि रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी हजूर साहिब नांदेड येथे पोहोचेल. बुधवारी नांदेडवरून आणि गुरुवारी मुंबईवरून ही ट्रेन उपलब्ध नसेल. ही एका दिवसाची विश्रांती, देखभाल आणि साफसफाईसाठी देखील राखीव ठेवण्यात आलेली आहे. आपण आता थोडं रेक शेअरिंगबद्दलही बोलूया. तर ही Vande Bharat express train number 22225 22226 Solapur CSMT Vande Bharat एक्सप्रेससोबत integrated rake share करणार आहे. म्हणजेच रेल्वेचे एकच रेक वेगवेगळ्या मार्गावर वापरले जातील, जे अधिक कार्यक्षम आणि कॉस्ट इफेक्टिव्ह ठरणार आहे. आता पाहूया की हा जो एक्सटेन्शन केला आहे यामध्ये लोकांना काय फायदा मिळणार आहे. तर सर्वप्रथम मराठवाडा हा भाग अनेक वर्षांपासून वेगवान व आरामदायक प्रवासाच्या दृष्टीने थोडा मागे होता. पण आता vande bharat express आल्यामुळे नांदेड, परभणी आणि जालना या जिल्ह्यातील प्रवाशांना थेट मुंबईशी जोडणारी सेमी हायस्पीड सेवा मिळणार आहे. प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि एक आरामदायक अनुभवही सुद्धा मिळणार आहे. दुसरं म्हणजे या ट्रेनचा बिझनेस क्लास, त्यानंतर मेडिकल इमर्जन्सी, स्टुडंट ट्रॅव्हल आणि रिलिजियस टुरिझम या सर्व प्रवाशांसाठी ही ट्रेन एक महत्त्वाची निवड ठरणार आहे. भारतीय रेल्वेने ही सेवा सुरू करून केवळ एक नवीन मार्ग जोडलेला नाही आहे, तर मराठवाड्याच्या विकासासाठी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. यामुळे भविष्यात मराठवाड्यात अधिक गुंतवणूक, रोजगार आणि संपर्क वाढेल असा विश्वाससुद्धा व्यक्त केला जात आहे. ही ट्रेन पूर्णपणे वातानुकूलित असून onboard infotainment system, automatic door, CCTV surveillance, bio vacuum toilets आणि GPS based passenger information system यासारख्या अत्याधुनिक सेवा देण्यात आलेल्या आहेत.
प्रवाशांचा अनुभव जास्त सुरक्षित आणि सुखद असेल याची पूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबू. भेटू अजून एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.